पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
चंद्रकांत दादा पाटील काय म्हणाले?
तुतारी वाजवून आणि हातात मशाली घेणे एवढंच काम आहे.
चंद्रकांत दादा पाटलांनी थोर व्यक्तींवर काय काय गुणगान गायले हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मोठे नेते आहेत, त्यांचा आदर आहे, पण ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या महापुरुषांवर ते बोलले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, धर्मवीर बाबुराव अण्णा असतील, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते बोलले. त्यामुळे जी व्यक्ती थोर व्यक्तींना सुद्धा किंमत देत नाही, महापुरुषांना किंमत देत नाही, ते दुसऱ्याच्या लढ्याला, संघर्षाला कशी किंमत देतील? त्यामुळे त्यांनी केलेलं वक्तव्य, ते वक्तव्य करण्याशिवाय त्यांच्याकडे तसं कुठलाही अधिकार आज फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी बीजेपी आज महाराष्ट्रामध्ये चालते, त्याच्यात त्यांच्याकडे कुठलाही अधिकार राहिला नाही. ते त्यांचं दुर्दैव आहेत का नाही हे नाही सांगणार, पण भाजपचे नेते नाराज नक्कीच आहे. आणि फक्त माढ्यामध्ये नाराज असं समजू नका. अनेक असे भाजपचे नेते आहेत, आमदार आहेत, जे अनेक वर्षांपासून भाजपमध्ये काम करतात, भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत. त्यांच्या सगळ्यांची अपेक्षा होती की त्यांना मंत्रिपद मिळेल, पण त्यांना मंत्रिपद न मिळता इम्पोर्ट केलेले, ज्यांच्यावर भाजपनेच भ्रष्टाचाराचे आरोप केले, अशा नेत्यांना मंत्रिपद मिळाले. त्याच्याचबरोबर राज्यसभेचं खासदारकी सुद्धा तिथं मिळालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपचे अनेक असे नेते आहेत जे भाजपला प्रामाणिक होते, पण आज ते त्यांच्यावर नाराज आहेत. फक्त माढ्यापुरतं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. लोकसभा एकदा होऊ द्या, विधानसभेला मजा बघा बीजेपीची.